नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपले चॅनल Admissionwalaवरती आणि चर्चा करूया M H T C E T दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत B E B.TECHची जी Engineeringचा दुसरा राऊंड उद्यापासून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार आहात, त्याच्यासाठी आपण काय तयारी करायला पाहिजे, बेटरमेंटसाठीचा ऑप्शन फॉर्म कसा असायला हवा, त्याच्यात कोणत्या गोष्टी नको आहेत आणि ऑप्शन फॉर्म भरताना दुसऱ्या राऊंडचा आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत, त्याबाबत थोडीशी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करूयात. बाकी बरीचशी चर्चा आपण मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या काही व्हिडिओमध्ये किंवा ऑप्शन फॉर्ममध्ये काय चुका करू नये सेपरेट फॉर्म आपण बनवलेला आहे. बेटरमेंटची ज्यावेळेस आपण चर्चा केली त्यावेळेसही या विषयावर आपण गोष्टी केल्या आहेत. आता फक्त एक उजळणी घेऊया, म्हणजे उद्यापासून तुम्हाला ते सोपं जाईल फॉर्म भरताना. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या राऊंडसाठी म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी कोण पात्र आहेत किंवा कोण एलिजिबल आहेत, तर ज्यांनी ऑप्शन फॉर्म मागच्या वेळेस भरला नव्हता असे विद्यार्थी, परंतु त्यांचं नाव मेरिट लिस्टमध्ये आहे, असे विद्यार्थी ऑप्शन फॉर्म भरू शकतात पुढच्या राऊंडचा. ज्यांनी बेटरमेंट केलेलं आहे, ज्यांनी सीट ॲक्सेप्ट केली आणि बेटरमेंट करून पुढे आलेले आहेत असे विद्यार्थी भरू शकतात. किंवा ज्यांनी पहिले सोडून म्हणजे ज्यांना पहिलं सोडून इतर ऑप्शन मिळालं होतं पहिल्या राऊंडमध्ये आणि त्यांनी ते घेतली नाही सीट, असेही विद्यार्थी या राऊंडला फॉर्म भरू शकतात. तर या आपण बघितली या राऊंडला कोण कोण फॉर्म भरू शकतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे की कोणत्या आपल्या यासाठी किती जागा आहेत, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. दुसऱ्या राऊंडसाठी दुसऱ्या राऊंडसाठी मागच्या वर्षीपेक्षा काही जागा कमी आहेत, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेचा विचार केला तर कमी आहेत जागा, परंतु बेटरमेंटला अजूनही चांगला वाव आहे. बेटरमेंटसाठी जाऊ जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना बेटरमेंट होण्याची शक्यता नक्कीच आहे. फक्त तुम्ही बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म कसा भरता यावरती सगळी गोष्ट डिपेंड्स आहे आणि ऑप्शन फॉर्मची तयारी तुम्हाला करायला हवी, कारण आता बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म हा आपला बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म असणार आहे, तो नॉर्मल नसणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ऑप्शन टाकताना आपल्याला तो बेटर असला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या राऊंडची तयारी कशी करायला पाहिजे बेटरमेंटवाल्यांसाठी विशेषतः, तर तुम्ही काय करायचं, फक्त बेटरच ऑप्शन काढायचे आणि जे तुम्हाला हवं आहे, जे सध्या आपल्या हातात आहे त्याच्यापेक्षा जे कॉलेज बेस्ट आहे असेच तुम्हाला कॉलेज काढायचे. ज्यांना कॉलेज नव्हतं मिळालं त्यांनी काय तयारी करायची की आता तुमच्या मार्काला झालेले क्लोज झालेले ब्रँच कॉलेज ह्यांची लिस्ट तुम्हाला काढायची आहे आणि त्याच्यानुसार माग पहिल्या राऊंडच्या कट ऑफनुसार हे सगळे कॉलेजेस लावून घ्या. मग तुम्हाला अंदाज येईल की आपण किती दूर राहिलो होतो पहिल्या ऑप्शन फॉर्ममध्ये आणि मग आता आपल्याला कोणत्या कॉलेजेस किंवा तुम्हाला तुमच्या मार्कानुसार कॉलेज ब्रँच कॉम्प्रोमाइज करायलाच लागणार आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला कॉलेज मिळणार नाही, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि जसं मी सांगितलं पहिल्या राऊंडच्या कट ऑफनुसार तुम्ही तुमचे ऑप्शन्स रिशफल करणं गरजेचं आहे. पुढच्या स्लाईडवर थोडासा एक आपण त्याची एक्झाम्पल बघण्याचा प्रयत्न करूया. बेटरमेंटवाल्यांना जसं मी वेळोवेळी सांगतोय आणि हे मी तीनदा तीनदा का सांगतोय, जरी ज्या विद्यार्थ्यांना समजलं असेल त्यांच्या असं लक्षात आलं असेल हा तीन तीन वेळेस बेटरमेंटबाबत बोलतोय तर का बोलतोय, तर खूप मुलं चुका करतात आणि त्यां फसतात, त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होणे एवढाच एक माझा शुद्ध हेतू त्याच्या पाठीमागं आहे.
तर बेटरमेंटमध्ये फक्त आपल्याला बेटर ऑप्शन द्यायचे आहेत, बेटरच ऑप्शन काढायचे हे लक्षात ठेवायचं. आणि या राऊंडमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे पहिल्या तीन क्रमांकाचे जे ऑप्शन्स आहेत ते ॲटो फ्रीज होतील. म्हणजे पहिल्या तीन क्रमांकापैकी कोणतंही तुम्हाला ऑप्शन लागलं, पहिल्याला मागच्या वेळेस तर मागच्या राऊंडला बघितलं आपण, पहिलाच ऑप्शन मिळाला तर तो ॲटो फ्रीज होत होता. आता दुसरा मिळाला तरी ॲटो फ्रीज होईल आणि तिसरा मिळाला तरी ॲटो फ्रीज होईल. त्याच्यामुळे पहिले तीन ऑप्शन तुम्हाला डोळ्यात तेल घालूनच टाकायचे आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि पहिल्या राऊंडमधील चुका आपल्याला दुरुस्त करणं फार गरजेचं आहे. साधारणतः आपला एक मी सिंपल दिलं या विद्यार्थ्याचं एक एक सॅम्पल फॉर्म तुम्हाला दिलं की विद्यार्थ्याला फक्त पुण्यातलेच कॉलेजेस हवे आहेत आणि जेई थ्रू तो जातो आहे. तर अशा विद्यार्थ्याचा पहिल्या राऊंडचा त्यांनी बनवला होता मागच्या वर्षीच्या कट ऑफनुसार, आणि हे त्याचे ऑप्शन्स क्रमांक होते मागच्या वर्षीच्या कट ऑफप्रमाणे. पहिल्या राऊंडचा कट ऑफ आत्ता बघितला तर हे रिशफल झालेत, म्हणजे मागच्या वर्षी जे एकोणनव्वद क्रमांकावर कॉलेज होतं ते आता वरती आलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण या वर्षीच्या ट्रेंडनुसार थोडासा फरक पडतच असतो. जसं हे कॉलेज बघितलं तुम्ही तर हे ऑप्शन सध्या त्या विद्यार्थ्याला समजा आपण मिळालेलं आहे, तर ह्या विद्यार्थ्याला हे ऑप्शन मिळालेलं आहे आणि मग तो आता सेकंड राऊंडसाठी बेटरमेंटला चालला आहे, तर त्याला हे ऑप्शन त्याला मिळू शकतात. पण ह्याच्यातलं असं कॉलेज यायला नको आहे की ह्याच्यापेक्षा ते बेटर असलं. आता तुमचा तुमचा क्रायटेरिया पण इथं खूप मॅटर करतोय की तुमचा क्रायटेरिया काय आहे, तुम्हाला एका विशिष्ट कॉलेजला जायचं आहे का, फक्त तुम्हाला आता इथून पुढे तुम्हाला भेटण्यासारखे जे कॉलेज आहे तुम्हाला असे काढायला लागेल, रेंज काढायला लागेल त्याची की आता आपण इथे आहोत तर इथे जाण्यासाठी किती रँक आपल्याला कमी पडते आणि मग ही हवी का नको आहे. कारण जर तुमचं असं झालं नंतर की ही ब्रँच, आता मी उदाहरणादाखल सांगतो विद्यार्थी मित्रांनो, तर प्रत्यक्ष कॉलेजवर जाऊ नका, हे एक उदाहरण म्हणून घ्या. तर समजा या विद्यार्थ्याला असं झालं नंतर की नाही ह्याच्यापेक्षा हेच बरं होतं, तर मग हे आता बेटर बेटरमेंटमध्ये जर लागलं त्याला तर हे निघून जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आणि हे मिळेल म्हणून त्याने ठरवायचं हे ठेवायचं की नाही ठेवायचं. तसंच पुढचं हे पण आहे, हे आय टीसुद्धा मिळू शकतं, होऊ शकतं असं की तेवढं जर बेटरमेंटला गेलं तर मिळू शकतं, पण मग जर हे मिळालं तर ह्याच्यापेक्षा ते बेटर ऑप्शन आहे का, त्याच्या क्रायटेरियानुसार त्याने ठरवायचं आहे. आणि तो काय क्रायटेरिया लावतोय, मेरिटनुसार तर ठीक आहे, मेरिटनुसार तर हे त्याच्यावरती आहे, थोडंसं वरती आहे, ठीक आहे, पण त्याला ठरवायचं आहे की हे ठेवायचं की नाही ठेवायचं. असंच या कॉलेज बाबतीत इथं इथं आणि वरती वरती जाणारे ऑप्शन, त्याच्या कक्षेच्या बाहेर ऑप्शन गेल्यानंतर त्याने टाकले तरी चालत आहेत, परंतु हे जे आहेत ग्रीन झोनमधले त्याला मिळू शकणारे मागच्या राऊंडलाच, ह्या राऊंडला मिळू शकतात हे कॉलेज, आणि ह्या कॉलेजबद्दल त्यांनी विचार करायचा आहे. आणि ऑप्शन फॉर्म बेटरमेंटचा भरताना असं समजलं जाईल की जर समजा त्याने असा फॉर्म भरला आहे ऑप्शन फॉर्म, तर असं समजलं जाईल की ह्या कॉलेजपेक्षा हे सगळे जे आहेत हे बेटर आहेत त्याच्या दृष्टीनं, आणि जर ह्यातलं कोणतंही मिळालं त्याला तर हे चालल्या जाईल, त्याचं एक्झिस्टिंग जे आहे ते चालल्या जाईल. म्हणून आपल्याला अशी स्वतःला विचारायचं की हे कॉलेज मी टाकतोय तर का टाकतोय, मग ह्याच्यापेक्षा ते काय बेटर आहे. मी हे मिडल रेंज किंवा लोअर रेंजच्या विद्यार्थ्यांसाठी बोलतो की तुम्हाला तुम्हाला जसं कॉलेज तुम्ही कॉम्प्रोमाइज आणि ब्रॅ ब्रँच तुमची कॉम्प्रोमाइज कराल तुमच्या मार्कानुसार, तर त्यावेळेसही तुम्हाला विचार करायला लागेल की दोन जे आहेत कॉलेज तुमच्या जवळचे ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणतं हवं आहे कोणतं नाही, त्याच्याबाबत तुम्हाला रिसर्च करायला लागेल की ह्या कॉलेजमध्ये काय चांगलं आहे, ह्या कॉलेजमध्ये काय चांगलं आहे, आणि मग मी त्यातलं कोणतं ठेवायला पाहिजे. आणि त्याच्यानुसार तुम्ही मेरिटनुसार तर आपण ठेवणारच आहोत, पण जर चान्स घ्यायचा असेल कॉलेजला तर मग तुम्हाला ते वरती घ्यायला लागेल, अन्यथा मग त्याला नाही घ्यायला लागेल. सेम असं तुम्ही तुमची लिस्ट बनवली असेल आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला वरचे वरचे कॉलेज टाकत जायचं आहे आणि तुम्हाला हे काढून टाकायला लागतील. तुम्हाला नको असेल, हवं असेल तर मग याला वरती घ्यायला लागणार. याच्यात तुम्हाला यातलं एखादं कॉलेज हवं असेल तर तुम्ही त्याला वरती घेणार आणि मग ते कॉलेज टाकणार. हा आहे सिम्पल फंडा आपल्या बेटरमेंटच्या ऑप्शनचा. कारण हे तुम्हाला बेटर ऑप्शन तुमच्या असं समजलं जाईल, तुम्ही टाकलेले ह्याच्यावरचे सगळे हे ऑप्शन बेटर समजले जातील, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. नंतर असं नको व्हायला तुम्हाला की नाही जे पहिलं होतं तेच बरं होतं ना, आता जे लागलं ते नको आहे, असं नको व्हायला. म्हणून तुम्ही विचारपूर्वक ऑप्शन आपल्याला टाकायचे, ह्यातले कोणते ठेवायचे कोणते काढायचे हे तुमच्यावर हे आहे. आणि ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरायचं त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही अशी लिस्ट बनवली त्याचे चॉईस कोड आणि पहिल्या राऊंडचे कट ऑफ, तर तुम्हाला लगेच अंदाज येईल कोणतं कॉलेज कुठं टाकायला पाहिजे. आणि मग तिथं डायरेक्टली एक आपल्याला ऑप्शन फॉर्म भरताना ऑप्शन आहे की डायरेक्टली इन्सर्ट तुमचे चॉईस कोड, तर इथून डायरेक्ट कॉपी करून तुम्ही चॉईस कोड इन्सर्ट करू शकता. तुमचा ऑप्शन फॉर्म पाच मिनिटात तिथं भरून होईल, इवन त्याचा क्रमही लागला जाईल याचप्रमाणे. तर ती अत्यंत सोपी पद्धत तुम्ही अवलंबू शकता. अर्थात पुढच्या राऊंडला तुम्हाला शफल करायला चान्स मिळणार आहे, तुमचे ऑप्शन कमी जास्त करायला ऑप्शन मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचे ऑप्शन्स, ज्या मुलांचे फार ऑप्शन्स हलणार नाहीत ते पहिल्या राऊंडचा एडिट करू शकणार आहेत, त्याच्यामुळे ती त्यांना अडचण येणार नाही. परंतु जे विद्यार्थी खूप सारे ऑप्शन्स भरतात त्या विद्यार्थ्यांसाठी हे करता येईल. आपण ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म सुरू होईल त्यावेळेस उद्या याबाबत चर्चा करूया. थोडीसा अंदाज तुम्हाला आला असेल की बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म भरताना बेटर ऑप्शन तुम्ही कसे विचारपूर्वक भरायचे आणि हे लक्षात ठेवायचे. जर बेटरमेंटला आपल्याला जागा मिळाली या दुसऱ्या राऊंडला तर पहिल्या राऊंडचं कॉलेज जाणार आहे. पुन्हा हा प्रश्न विचारायचाच नाही की मला बेटरमेंट झाली ना तर मला पहिल्याच राऊंडचं कॉलेज पाहिजे आणि मला दुसऱ्या राऊंडचं कॉलेज मिळालेलं नको आहे, हे बिलकुल चालणार नाही. हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय आणि आताही तुम्ही लक्षात ठेवा उद्या फॉर्म भरण्याच्या अगोदर. आता आपण हे ऑलरेडी याच्यावर डिस्कशन केलेलं आहे, ज्यावेळेस आपण Seat Matrix बघितला त्यावेळेस आपण याच्यावर चर्चा केली आहे. सिम्पली पुन्हा एकदा सांगतो की लाईव्ह वेकन्सी होत असते, त्याच्यामुळे सिम्पल तुम्ही ज्या कॉलेजला जागा जरी नसल्या सीट मॅट्रिक्समध्ये दुसऱ्या राऊंडसाठी तरी तुम्ही कॉलेज ऑप्शन भरायचं आहे. जर बेटरमेंटवरून विद्यार्थी जर दुसऱ्या कॉलेजला किंवा ब्रँचला गेला तर त्याच राऊंडमध्ये त्याची झालेली वेकन्सी, त्याची झालेली जागा, खाली जागा ती भरल्या जात असती, तुम्हाला ती मिळू शकते. त्याच्यामुळे आपल्याला ते कॉलेज टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला काही चुका करायच्या नाहीत, लक्षात ठेवायचं आहे. पहिले तीन ऑप्शन्स हे आहेत भरलेले, ते ॲटो फ्रीज होणार आहेत. त्याच्यामुळे पहिले तीन असे द्या की त्यातलं कोणतंही मिळालं तरी तुम्ही राजी खुशीने ते घेणार, वाजत गाजत घेणार, आनंदाने घेणार, असेच टाकायचे आहेत. हां, तुम्ही अगदी न मिळण्यासारखे पहिले तीन ऑप्शन देऊ शकतात किंवा आवडीचे एक दोन ऑप्शन देऊ शकतात. कारण तुम्हाला अजून पुढचे दोन राऊंड जर तुम्हाला जायचं असेल तर पहिले तीन असे ऑप्शन द्या. मिडल लेवलच्या विद्यार्थ्यांना तर काय आवड म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, पहिले तीन काय पहिले दहा ऑप्शन तसे देऊ शकतात. पण ज्या विद्यार्थ्यांना अगदी आता एस पी आय टी मिळालेले, पी I C T मिळालेले असे विद्यार्थी फक्त पुढच्या कॉलेजेस जसं की व्ही जे टी I किंवा सी व्ही पीला ट्राय करत असतील तर असे विद्यार्थी मग त्यांच्या निवडीचे फक्त तेवढेच पर्टिक्युलर ऑप्शन देऊन ट्राय करू शकतात वरच्या कॉलेजसाठी. हा एक उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगितलं. बेटरमेंटवाल्यांनी विशेष लक्ष द्यायचं आहे आणि ज्यांना जे हवे आहे वारंवार सांगते तेच द्यायचं. दुसरा एकही ऑप्शनमध्ये कोणत्याही ठिकाणी पडता कामा नये हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तुमच्या रँकच्या जवळ क्लोज झालेला ऑप्शन तुम्हाला मिळण्याची शक्यता जास्त असते. समजा आता दुसऱ्या राऊंडला जर तुमच्या पाच पन्नास रँकने जर एखादी ब्रँच क्लोज झाली असेल, ती तुम्हाला मिळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तिच्यावर लक्ष द्यायचं आहे. ते टाकताना हिशोब ठेवायचा आहे की ते आपण ती कुठे टाकतो आहेत, तर ती व्यवस्थित तिच्या रँकनुसार बसवा, म्हणजे तुम्हाला ती मिळण्याची शक्यता असते. तिच्यावर लक्ष ठेवून तुम्ही ते ऑप्शन फॉर्ममध्ये इन्क्लूड करू शकता. तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरताना तुमचं सध्याचं कॉलेज टाकायची अजिबात गरज नाही, ते ॲटोमॅटिकली शेवटी येऊन जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन फॉर्म जसं मी सांगितलं तुम्हाला हवा तसा भरता येणार आहे. पहिल्याच राऊंडचा ऑप्शन फॉर्म तसाच राहणार नाही. तुम्हाला हवे तसे ऑप्शन त्यातले डिलीट, ॲड, रिमूव्ह काय करायचं तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म भरला तर इन्स्टिट्यूट लेवलच्या ऑप्शन फॉर्मचा आणि आपल्या कॅपच्या राऊंडच्या ऑप्शन फॉर्मचा काही संबंध नाही. उद्यापासून इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म बंद होऊन जाईल तुमचे हे ऑप्शन फॉर्म होईपर्यंत. नंतर पुन्हा आपला राऊंडचा रिझल्ट लागला की ते खुलतील, त्याच्यामुळे काही काळजी करायचं कारण नाही. तुम्हाला हवा तसा ऑप्शन फॉर्म भरता येईल, फक्त लक्षात ठेवा ऑप्शन फॉर्म तुमच्या मार्कानुसार आणि याच्यानुसार मेरिटनुसार आणि तुमच्या आवडीनुसार भरा. मिळालं तर तुम्हाला घ्यायला लागेल याची तयारी ठेवून भरा. काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, मी प्रयत्न करेन त्याचे उत्तर देण्याचा. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.